नमस्कार लेस लर्न टू रीड इंग्लिश मध्ये आपले स्वागत चला तर आता आपण इंग्रजी वाचायला शिकूया मागील पाठात म्हणजे बावन मध्ये आपण वर्ड्स विथ कॉम्बिनेशन ऑफ ई आय पाहिले तर आता आपण त्रेपन्न पाठामध्ये लास्ट लेटर ई आर पाहणार आहोत याचा उच, उच्चार अर असा होतो चला तर सुरुवात करूया एल ई टी Yel E T Double T E R letter b e t t e r better B E Double T E R better Yan T E R Hunter Y Chu Yan T E R Hunter Y L E N D E R Lender Y L E N D E R Lender Yes E N D E R Sender Yes E N D E R सेंडर बी यू डबल टी टी ई आर बटर बी यू डबल टी ई आर बटर सी यच ए टी टी ई आर जाट सी एच ए डबल टी ई आर जाट बी आय जी जी ई आर बिगर बी आर डबल जी ई आर बिगर यस यू यम यम ई आर समर यस यू डबल यम ई आर समर W I N T E R winter W I N T E R winter Yes, I S T E R sister Yes, I S T E R sister Daniel